दिवंगत दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलंच पाहिजे या जिद्दीनं गेल्या अनेक वर्ष हा लढा लढवणारे आपल्या संघर्ष समितीचे अध्यक्ष आदरणीय दशरथ दादा आपल्याला संबोधित करून या ठिकाणाहून गेलेले भिवंडीचे खासदार माननीय बाळ्यामामा, या विचार मंचावरील सारेच मान्यवर सहकारी, आज दिबा पाटील साहेबांचा बारावा स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनाच्या निमित्तानं हा जो उपक्रम आपण साऱ्यांनी हातात घेतलेला आहे त्या उपक्रमासाठी काम करणारे माझे सारे सहकारी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या साऱ्यांच्या वतीनं आदरणीय दिबा पाटील साहेब यांना अभिवादन करत असताना निश्चितपणानं जी खंत, जो विचार आपल्या साऱ्यांच्याच मनामध्ये आहे आणि त्यासाठी जासईच्या हुतात्मा प्रांगणातून आपण सारे जण एकमतानं एकजुटीनं कामाला लागलेलो होतो. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये त्याच्यात काही मतमतांतर आलं, पण हे सारे प्रयत्न करत असताना आपल्याला आता या गोष्टीची दखल अतिशय तातडीनं घ्यावी लागणार आहे, कारण विमानतळाचं बरचसं काम पूर्णत्वाला येतंय आणि आदरणीय दिबा पाटला पाटील साहेबांचं नाव हे पहिलं विमान उडण्यापूर्वीच लागलं पाहिजे ही धारणा आपल्या साऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आपण आपल्या या संघर्षाची तीव्रता दादा वाढवण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं आपण प्रयत्न करत होतात, प्रयत्न करत आहात, त्या पद्धतीनं जात असतानाच आपल्याला या माझे सहकारी राजन पाटील यांनी सांगितले त्याप्रमाणे या लढ्याची धार वाढवावी लागणार आहे. बाळ्यामामांनी उल्लेख केला तसा लाखी मोर्चा आपल्याला काढावा लागणार आहे. पावणे दोनशे किलोमीटरवर इगतपुरीचा आदिवासी शेतकरी महाराष्ट्राच्या अधिवेशनावर दर वर्षी न चुकता मोर्चा घेऊन येत असतो आणि काही अंशांना आपल्या मागण्या पदरात पाडून घेऊन घेत असतो. आपण साऱ्यांनी मनामध्ये आणलं तर ही गोष्ट आपल्याला कठीण नाही आहे आणि जर आपण लाखाच्या संख्येनं निघालो तर आपल्याला अडवण्याची हिंमत पोलीस आणि शासनामध्ये नाही आहे. आपण ते मनामध्ये घ्या. आम्ही रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाची पूर्ण ताकद या मोर्चाच्या पाठीशी लावू असं स्पष्टपणानं आपल्याला विदित करतो. एक महिन्यापूर्वी शेतकरी कामगार पक्षाचा पेझारी या क्रांतीभूमीवर दादा एक मेळावा झाला.
त्या मेळाव्यामध्ये पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई पाटील यांना मी स्पष्टपणानं मागणी केलेली आहे की नव्या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत दिबा पाटील साहेबांचं नाव मिळावं आणि या विमानतळाचे लाभ त्या ठिकाणच्या प्रकल्पग्रस्तांना आणि पनवेल उरण नव्या मुंबई वासियांना मिळावे म्हणून आम्ही या ठिकाणी काही उपक्रम घेतोय. त्या उपक्रमाला रायगड जिल्हा शाखा पक्षाची पूर्ण ताकद आपण लावली पाहिजे. मी मध्यंतरीच्या काळात आपल्या समितीचे अध्यक्ष नंदराज मोंगाजी, सचिन असेल, दाऊद असेल, या सहकार्यांबरोबर बसलो होतो. कुठल्याही पद्धतीचं राजकारण या गोष्टीमध्ये येऊ नये म्हणून त्यांना मी स्पष्टपणानं सांगितलं. सत्तावीस गाव संघर्ष समिती आणि दादांच्या नेतृत्वाखालची समिती जो काही निर्णय घेईल त्याच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष पूर्ण ताकदीनं असेल. आजही या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, आपल्याला थोडी घाई करण्याची गरज आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू होत असताना दादा किमान लाख किमान लाखाच्या वर लोक आपण आणली तर तुम्हाला मुंबईत प्रवेश नाही, तुम्ही येऊ नका, तुम्ही इथं बसा, हे सांगण्याची हिंमत शासनाची किंवा पोलिसांची होत नाही. पण आपण लाखापेक्षा वरच्या संख्येनेच या ठिकाणी जायला पाहिजे. त्या दृष्टीनं आपण आज दिबा पाटील साहेबांच्या बाराव्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं प्रेरणा घेऊया आणि लवकरच आपण सारे बसा, आपण तो निर्णय करा आणि त्या निर्णयाच्या तामिलीसाठी, अंमलबजावणीसाठी आपण सारेजण मिळून प्रयत्न करूया. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या साऱ्यांच्या वतीनं आदरणीय दिबा पाटील साहेब यांना विनम्रतेचं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.